नमस्कार सर. श्रमिक वर्तमानपत्र विक्रेता संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आपण 15 ऑक्टोबर हा विक्रेता दिन म्हणून साजरा करतो. तो APJ Abdul Kalam यांनी लहानपणी जी मेहनत घेतली होती, पेपर जे गलोगली, दारोदार, रात्र, ऊन, पाऊस, वारा हे न बाळगता त्यांनी जे काम केलं, त्या मेहनतीतून आज जे यश मिळवलं त्यांनी, आज त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातो. त्यांची प्रेरणा घेऊन आपण आजचा दिवस हा वर्तमानपत्र विक्रेता दिन म्हणून पूर्ण भारतभर आपण आज साजरा करत आहोत. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये श्रमिक वर्तमानपत्र विक्रेता संघटना यांनी 4-5 वर्षापासून नित्यनियमानं जो कार्यक्रम विक्रेत्यांसाठी खास आणि गेस्ट आपले माननीय भागवतजी कराड साहेब, माननीय श्री अतुलजी सावे साहेब, माननीय आमदार नवीन चर्चित संजयजी केनेकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सर यांची प्रमुख उपस्थिती आहेत. आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्व विक्रेत्यांना प्रोत्साहन मिळेल आणि पुढचं सामाजिक असेल, आरोग्य विभागाचे असेल, ज्याही विक्रेत्यांच्या ज्या समस्या आहे आतापर्यंत कोणी ज्या बघितल्या नाहीत, त्या समस्या कशा सोडवता येतील व प्रेस व्यवस्थापन यावर काय मार्ग काढेल, यासाठी आपण तो कार्यक्रम घेत आहोत.
वाघ, शिवाजीनगर श्रमिक वर्तमानपत्र संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. याआधी कित्येक संघटना आल्या आणि कित्येक गेल्या, पण त्यांनी विक्रेत्यासाठी काहीच केलेलं नाही. पण श्रमिक वर्तमानपत्र संघटना जेव्हा अस्तित्वात आली, तेव्हा त्यांनी सर्व भारतभर विकासाचा कार्यक्रम लावलेला आहे आणि आजपर्यंत कोणी पुरवणीचे पैसे किंवा इतर ज्या मागण्या आहेत ते कोणी मान्य करून घेतलेल्या नव्हत्या. पण श्रमिक वर्तमानपत्र संघटनेने सर्व प्रेस व्यवस्थापनाचा पाठपुरावा करून आणि सगळ्या मागण्या पदरात पाडून घेतलेल्या आहेत आणि शासनाकडे सुद्धा मोर्चा काढून आपल्या विकास महामंडळ, कल्याणकारी मंडळाचा जे आहे ते सुद्धा मंजूर करून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी लवकरच आम्ही सुद्धा धडक मोर्चा मुंबईपर्यंत काढणार आहोत आणि तो GR सुद्धा मंजूर घेतलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याकरिता हा मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि संभाजीनगरमध्ये जी संघटना कोणाला म्हणजे माहीतच नव्हती संघटना काय असते, पण श्रमिक वर्तमानपत्र संघटनेने लगातार रात्रंदिवस मेहनत करून सर्व विक्रेत्यांना जागे करून सर्व विक्रेते एकत्र आणलेले आहेत आणि प्रेस व्यवस्थापनाला सुद्धा जागे केलेले आहेत. म्हणून आज जो श्रमिक वर्तमानपत्र संघटनेचा भारतभर दबदबा निर्माण झालेला आहे आणि ते डॉक्टर अब्दुल कलाम साहेब याआधी जयंती कोणी विक्रेत्याची जयंती साजरी करत नव्हतं, पण डॉक्टर साहेबांनी विक्रेत्यासाठी एक जयंती म्हणून दिन साजरा करण्यास ठरवलं, तेव्हापासून ही जयंती साजरी होत आहे. त्यामुळं मी कलाम साहेबाचे विक्रेता संघटना आणि भारताच्या नागरिकांतर्फे त्यांचे अभिनंदन करतो, कारण याआधी कोणी हे पाऊल उचललेलं नाही विक्रेत्यासाठी. आणि आपला जो 15 ऑक्टोबर जो कार्यक्रम आहे तो सन्मित्र कॉलनी येथे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, पैठण गेट, रॉक्सी टाकीजवळ जो दिनांक 15/10 आपले 25 रोजी, रोज बुधवार रोजी हा थाटामाटात कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यासाठी डॉक्टर भागवतजी कराड साहेब, अतुलजी साहेब, मंत्री साहेब आणि संजय केनेकर साहेब या आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आणि कामगार आयुक्त पडिवाल साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व विक्रेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना जसं जसं माहीत होईल किंवा सर्वांना पत्रिका पाठवलेल्याच आहेत, पत्रिका ज्यांना मिळाली नसेल त्यांना वर्तमानपत्रामधून आम्ही बातम्या दिलेल्या आहेत. त्या वर्तमानपत्राच्या बातम्या वाचून सुद्धा आपण त्या दिवशी हजर राहावं, हे सर्व भारतातील आणि महाराष्ट्रात आणि जिल्ह्यातील सर्व विक्रेत्यांना आम्ही आवाहन करीत आहोत, असे मी सर्वांना नम्र विनंती करीत आहोत.